Thank you. मी वाट बघत होतो की सर्व सत्कार झाल्यानंतर मला बोलवतात की काय. जे famous, I would say infamous dialogue आहे की सगळं झाल्यानंतर पोलीस येतात. <laughs> ॲटलिस्ट तसं झालं नाही. आदरणीय विचारमंच, विचारमंच शब्द हा मी जाणून बुजून वापरतो आहे, प्रत्येक ठिकाणी तो लागू पडत नाही प्रत्येक स्टेजवर. विचारमंचावरील सर्व महोदय, तसेच सकाळ ग्रुपचे किंवा इतर जे पार्टनर्स आहेत त्यांचे आलेले प्रतिनिधी असतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विदर्भातून, अगदी खेड्यातून किंवा छोट्या शहरातून, जिल्ह्यातून आलेले विद्यार्थी. काळबांडे साहेबांनी सांगितलं की बरेच जण त्यांची ट्रेन वगैरे असल्यामुळे गेलेत, परंतु दर्दी इथे बसलेले आहेत. त्यासोबतच यांनी बोलताना एक मला हिंट दिली की मागच्या 2 दिवसापासून बरंच तुमच्यावर ज्ञानाच्या भडीमार झालेला आहे. त्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही, अगदी थोडक्यात 2-3 महत्त्वाच्या गोष्टी आपल्यासोबत शेअर करेल. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की मी माझं एक थोडक्यात बॅकग्राऊंड सांगतो. हे माझं एक 10वीपर्यंतचं शिक्षण छोट्याशा खेड्यात झालेलं आहे. मी झेडपीच्या शाळेत होतो मराठी मीडियममध्ये. त्याच्यानंतर मी डिप्लोमा केला, इंजिनिअरिंग केली, कम्प्युटर सायन्स इंजिनियर आहे मी आणि 2 वर्ष जॉब केला. आता इथे थोडं थांबतो, 2 वर्ष जॉब केला या गोष्टीवर. लाखे सरांनी देखील इथे आपल्याला सगळ्यांशी संवाद साधलेला आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सच्या क्षेत्रात MPSC असेल किंवा UPSC असेल, तर येण्याआधी माझं पर्सनल ओपिनियन असं आहे की आपल्याकडे बॅकअप ऑप्शन चांगला असावा. What is backup option? की जॉब सेक्युरिटी आपल्याकडे असायला पाहिजे. कारण बऱ्याचदा इथे दिस is not about की तुम्हाला 80% मार्क्स मिळाले की तुम्ही सिलेक्ट होत आहात. This is competition. याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या सोबतचे जे पियर्स आहेत त्यांच्यापेक्षा चांगलं परफॉर्म करायचं आहे आणि you never know की त्या वर्षी कोण कसं परफॉर्म करणार आहे. त्यामुळे बऱ्याचदा याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अनसर्टन्टी असते. आणि अजून एक गोष्ट मी सांगतो की UPSCची एक्झाम क्रॅक करणं असं बिलकुल नाही आहे की तुम्ही स्कूलिंगपासून तर ग्रॅज्युएशनपर्यंत अगदी टॉप आलेले आहात, मग तुम्ही UPSCची एक्झाम क्रॅक कराल. That is not the case. याच्यामध्ये IITs, IIMs, NITs असतील, एम्सचे डॉक्टर्स असतील, नंतर चांगल्या चांगल्या टॉप आणि रेप्युटेड मल्टीनॅशनल कंपनीजचा जॉब सोडून आलेले ॲस्पिरंट्स असतात आणि ते होतीलच याची बिलकुल शाश्वती नसते.
तर यामध्ये काही महत्त्वाचे इन्ग्रेडियंट्स आहेत. त्याच्यामध्ये मी नेहमी सांगत असतो, तीन डीज असतात महत्त्वाचे. पहिला असतो ड्रीम्सचा. डॉक्टर APJ Abdul Kalam यांना आपण नेहमी ऐकलेलं असतं की ड्रीम्सबद्दल त्यांनी सांगितलं आहे की स्वप्न हे असे नसतात की जे तुम्ही झोपलेले असताना येतात. स्वप्न हे असे असतात की जे तुम्हाला झोपच येऊ देत नाही. तर तुमचे असे स्वप्न असायला पाहिजे, तेवढे स्ट्रॉंग ड्रीम्स असायला पाहिजे. परंतु ते ड्रीम्स असून पण काही फायदा होत नाही जर तुमच्याकडे तेवढं डेडिकेशन नसेल की ते पूर्ण करायचं आहे. आणि हे शक्य होतं ज्यावेळेस तुमच्याकडे तिसरा डी असतो, तो डिसिप्लिनचा असतो. कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये discipline plays extremely critical role. मी तर असं म्हणेल की तुम्ही तिथे जाऊन असं, आता बरेच जण इंजिनियर पण असतील किंवा परस्यू करत असतील, आपण काय करतो की एक्झाम यायच्या 15 दिवस आधी अभ्यास करतो, चांगले मार्क्स पण येतात. इथे पण जर तुम्ही तसा फॉर्म्युला अप्लाय करत असाल की 15 दिवस तुम्ही 12-12 तास अभ्यास कराल, नंतरचे 8 दिवस आराम कराल, it will not going to work. मग तुमच्यामध्ये डिसिप्लिन असायला पाहिजे, डेली तुमचं स्केड्यूल जे आहे ते फिक्स असायला पाहिजे. आणि तुम्हाला बऱ्याच वेळा असं वाटेल प्रिपरेशन करत असताना की माझं सिलेक्शन होईल की नाही, की मी चुकीच्या क्षेत्रात आलो आहे. हे सगळ्यांना वाटतं, सगळ्यांच्या मनात हे प्रश्न असतात. जेव्हा हे प्रश्न येतात की माझं सिलेक्शन होईल की नाही किंवा whether I am on right track or not, त्यावेळेस तुम्हाला काय मदत करणार आहे? तुमचा backup option. At least back of the mind तुमच्याकडे असं असेल की चलो, आपण एवढे प्रयत्न करतोय, इन केस नाही पण झालं selection, but I still have something to go back. आपण जाऊ शकतो आणि काम करू शकतो. हे सगळ्यात महत्त्वाचं कधी कामात येतं? जर कुणी प्रिलिम्स दिलेली असेल यामध्ये, त्यांना माहिती असेल की जेव्हा आपण त्या एक्झाम हॉलमध्ये जातो प्रिलिम्स देण्यासाठी, जेव्हा क्वेश्चन पेपर समोर येतो, पहिला क्वेश्चन जेव्हा वाचतो आपण, प्रत्येकासाठी आहे हे, nobody is the exception. पहिला क्वेश्चन जेव्हा वाचतो, ते क्वेश्चनवर कॉन्सन्ट्रेशन कमी असतं आपलं आणि आपल्या डोक्यात एक गोंधळ चालू असतो, जर माझी एक्झाम, प्रिलिम्स एक्झाम क्रॅक झाली नाही तर काय? सगळ्यांच्या डोक्यात हा प्रश्न असतो. परंतु ही जी फाईट आहे तिथे स्वतःसोबतची, ती फाईट जिंकण्यासाठी तुमच्याकडे काहीतरी एक स्ट्रॉंग ऑप्शन असायला लागतो. माझ्याकडे जो होता, मी 2 वर्ष काम केलं, नंतर रिझाईन केलं आणि मी तीन अटेम्प्ट, तिसऱ्या अटेम्प्टमध्ये सिलेक्शन झालेलं आहे माझं, परंतु तिघं अटेम्प्टमध्ये मी इंटरव्ह्यू दिलेला आहे. तर प्रिलिम्स माझी क्रॅक व्हायची, कारण मी तिथे गेल्यानंतर माझ्याही डोक्यात गोंधळ असायचा प्रचंड, परंतु मी स्वतःला असं उत्तर द्यायचो की चलो, आपण एवढा अभ्यास केलेला आहे प्रामाणिकपणे, नाही झालं, I can go back. ते एक महत्त्वाची गोष्ट आहे. बॅकअप ऑप्शनबद्दल कुणालाही कन्फ्युजन नसावं. याच्यामध्ये वेगवेगळे मत असू शकतात, this is my personal opinion. त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की बऱ्याचदा आपलं स्ट्रगल जे असतं ते सिलेक्शनपर्यंत असतं असं आपल्याला वाटतं.
मर्यादित. That is not the case. तुम्ही ज्या गोष्टीसाठी, म्हणजे ज्या गोष्टीचं स्वप्न बघत आहात, ज्याच्यासाठी तुम्ही ॲस्पायर करत आहात, that is extremely difficult thing. म्हणजे पब्लिक सर्व्हिसमध्ये तुम्ही येणार आहात आणि आपण डेमोक्रसी आहेत, आपल्याकडून जनतेच्या खूप मोठ्या प्रमाणात अपेक्षा असतात. तर सिलेक्शन झालं म्हणजे संपलं असं बिलकुलच नाही किंवा तुम्ही जिंकले असं बिलकुलच नाही. ॲक्च्युअली तुमची जर्नी सिलेक्शन झाल्यानंतर सुरू होते. त्याच्यामुळे तुमचं जर आधीपासून एक चांगला ध्यास असेल किंवा तुम्हाला क्लॅरिटी असेल की सर्व्हिसमध्ये जाऊन मला काय चांगल्या गोष्टी करायच्या आहेत, then you will survive in the system. इथं सिस्टममध्ये आल्यानंतर तुम्हाला बऱ्याचदा असं वाटेल की मला फक्त सिलेक्ट व्हायचं होतं, IAS, IPS, whatever सर्व्हिसमध्ये जायचं होतं, ते तर झालं, आता इथं खुर्चीवर बसून काय करायचं? हे कन्फ्युजन कधी नसायला पाहिजे. खुर्चीवर बसून काय करायचं आहे ते तुम्हाला सिलेक्शनच्या आधी त्याची क्लॅरिटी असायला पाहिजे. तर हे मी का सांगतो आहे, तुमच्यापैकी काहींनी ती न्यूज वाचली पण असेल. एक 2 महिन्यापूर्वी इथे नागपूरमध्ये रायट्स झाले होते. त्या रायट्समध्ये I got injured, म्हणजे मला लाईफ थ्रेटनिंग इंजरी झाली होती. वाय? तर आमचे काही लोक तिथे अडकले होते, त्यांना वाचवण्यासाठी पुढे गेलो. मॉब, हिंसक मॉब होता, त्यांच्यापैकी एकाने माझ्या हातावर कुऱ्हाड, म्हणजे माझ्यावरच मारली होती, म्हणजे पकडली मी ती. तर हे एक एक्झाम्पल का देतोय तुम्हाला मी, कारण असं बिलकुल समजू नका की UPSC crack केली तुम्ही म्हणजे सर्व संपलेलं आहे. तुमची ॲक्च्युअल जर्नी तिथून स्टार्ट होणार आहे. अँड बिलीव्ह मी, तुम्हाला प्रत्येक दिवशी end of the day you will have sense of satisfaction. तुम्हाला अगदी समाधान वाटेल तुम्ही किती लोकांच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य आणलं आहे म्हणून. त्याच्यामुळे तुम्ही जे स्ट्रगल करणार कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी, that will be worth. त्यानंतर this is it. मी जास्त बोलणार नाही, परंतु एक बिईंग पोलीस ऑफिसर काही महत्त्वाच्या गोष्टी मला शेअर करायच्या आहेत. हे सायबर अवेअरनेसबद्दल मी अगदी थोडक्यात बोलेल. आजकाल सायबर फ्रॉड्स आपल्याला सगळ्यांना माहिती आहेत, खूप मोठ्या प्रमाणात झालेले आहेत. त्याचे दोन महत्त्वाचे इन्ग्रेडियंट्स असतात. Why I am sharing this की I want you to share it with your friends, family, relatives, everyone, कारण this is the reality. नागपूरमध्ये डेली मोर दॅन 50 लॅक रुपीजचा सायबर फ्रॉड होतोय वेगवेगळ्या लोकांसोबत. तर त्याच्यामध्ये दोन महत्त्वाचे इन्ग्रेडियंट्स असतात. पहिला असतो लालच, लोभ. तुम्हाला कॉल येतील, तुम्हाला मेसेजेस येतील, त्याच्यामध्ये कुठेतरी हा लालचचा इन्ग्रेडियंट्स असेल. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला KBCचा लॉटरी लागल्याचा मेसेज येणार, 10 लाख रुपये तुम्ही जिंकलेत. लालच आहे याच्यात, राईट? आपण मनुष्य प्राणी, we are basically greedy people, असतं आपल्यामध्ये लालच. मग आपण कुठेतरी त्याला रिस्पॉन्ड करतो, त्याच्यानंतर ते आपली फसवणूक करतात. जसं की 10,000 रुपये प्रोसेसिंग फी पाठवा, मग आम्ही तुम्हाला 10 लाख रुपये पाठवू. आपल्याला 10 लाखचं लालच असतं, आपण पाठवतो 10,000 रुपये प्रोसेसिंग फी. त्याच्यानंतर ते आपले नंबर ब्लॉक करतात. तुमच्यापैकी काही जण विक्टीम पण झाले असतील यात.
त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे फिअर. पहिलं लालच, दुसरं भीती. भीती काय असणार? त्याचं एक्झाम्पल आहे की तुम्हाला कॉल येणार बँकेतून आणि ते सांगणार की तुमचं बँक अकाउंट उद्या बंद होणार आहे, तुम्ही KYC केलेलं नसल्यामुळे बंद होणार आहे. आपण घाबरतो. का घाबरतो? कारण आपले सर्व ऑनलाईन पेमेंट बँक अकाउंटशी लिंक आहेत, आपलं सर्वच थांबणार, त्यामुळे आपण त्यांना रिस्पॉन्ड करतो. तर काय करावं लागेल सांगा. मग ते तुम्हाला सांगतात की तुमच्या पर्सनल डिटेल्स शेअर करा, डेबिट कार्डचा नंबर शेअर करा, CVV number share करा. आपण घाबरलेलो असतो, आपण सर्व शेअर करतो. At the moment you share this personal information, तुम्हाला नेक्स्ट सेकंड मेसेज येतो, your account balance is zero. Yes, तुम्ही हुशार आहात, तुम्हाला माहिती आहे, फक्त हे तुम्हाला बाकी सांगायचं आहे. लालच आणि भीती या दोन गोष्टी जर कुठे तुम्हाला दिसल्या तर तुमचे अँटेना ॲक्टिवेट झाले पाहिजे, समजलं? त्यानंतर आता पोलिसांचा एक नवीन इमर्जन्सी रिस्पॉन्स नंबर आलेला आहे. आपल्याला माहिती आहे कुठला नंबर आहे? पोलिसांना जर काही कॉल करायचा असेल मदतीसाठी तर कुठल्या नंबरवर करतो आपण? येस, 112. आधी 100 नंबर होता. Now we have 112 emergency response system, that is automated thing. तुमचा कॉलरचा लोकेशन आमच्याकडे असतं आणि जी नियरेस्ट व्हेकल असेल, पोलीस व्हेकल, ती इमिडिएटली तिकडे डायव्हर्ट केली जाते. त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे सोशल मीडिया, जो आजकाल आपण सर्वजण खूप ॲक्टिव्ह आहोत त्याच्यावर. सोशल मीडियाचा वापर करत असताना I would say की ही दुधारी तलवार आहे. आपण त्याच्यात चांगल्या गोष्टींचा वापर करायला पाहिजे, परंतु बऱ्याच प्रमाणात असं दिसून येत आहे की आपण सोशल मीडियावर आलेली माहिती बिलकुलही क्रॉस चेक करत नाही, व्हेरीफाय करत नाही, आहे तशी फॉरवर्ड करतो, स्टेटस ठेवतो. काही कम्युनल असू शकतं किंवा इतरही काही व्हिडिओज असतात त्याच्यामध्ये, आणि नंतर आपल्याला समजतं की आपण कुठल्या तरी गुन्ह्यामध्ये आरोपी झालेलो आहोत. कारण social media or digital footprint can never be erased. तुम्ही ती कितीही तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही डिलीट केलं एखादी गोष्ट, ती सर्व्हरवर असते, दुसऱ्यांनी त्याचा स्क्रीनशॉट घेतलेला असतो. त्याच्यामुळे सोशल मीडियावर चुकीचे कामं बिलकुल करू नका. त्याच्यामध्ये एक उदाहरण तुम्हाला सांगतो, सेक्स्टॉर्शन नावाचे एक प्रकार आहे. What is sextortion? Basically याच्यामध्ये जे यंगस्टर्स आहेत त्यांना टार्गेट केले जातं. जे मुलं असतात त्यांना मुलीच्या नावाने फ्रेंड रिक्वेस्ट येते किंवा मुलीच्या नावाने मेसेज येतात. आपण मोबाईल हाताळत असताना समजा आला मेसेज तर आपण त्याला रिस्पॉन्ड करतो आणि रिस्पॉन्ड केल्यानंतर मग ती चॅटिंग सुरू होते. मग समोरची व्यक्ती आपल्याला सांगते की आपण let's have a video call. मग आपण त्याच्यासाठी तयार होतो. बऱ्याचदा आपण जास्त गोष्टींचा विचार करत नाही. ॲक्च्युली अननोन व्यक्तीसोबत व्हिडिओ कॉल, तिथे तुम्हाला क्वेश्चन मार्क यायला पाहिजे की असं झालं नाही पाहिजे, परंतु तरी देखील आपण करतो. मग जेव्हा तो व्हिडिओ कॉल सुरू होतो त्याच्यामध्ये तुमचा तर चेहरा दिसतोय व्हिडिओ कॉलमध्ये, पण ते समोरची व्यक्ती असते ती त्याच्यामध्ये काहीतरी पॉर्न क्लिप प्ले करते आणि ते पूर्ण स्क्रीनची रेकॉर्डिंग करते. आणि ती पूर्ण स्क्रीनची रेकॉर्डिंग केल्यानंतर तुमचे ऑलरेडी फ्रेंड आहे ते व्यक्ती फेसबुकवरती, तुमचे फ्रेंड पण त्यांना दिसतात.
तुमचे फॅमिली मेंबर्स दिसतात, त्यांना ते मेसेज फॉरवर्ड करतात तुमच्या त्या व्हिडिओचा आणि तुम्हाला ब्लॅकमेल करतात की आत्ताच्या आत्ता इमिडिएटली 15,000, 20,000, ते कमी अमाऊंट मागतात. आले तर ठीक, नाहीतर हा व्हिडिओ तुमच्या सर्व फ्रेंड्स, फॅमिलीज सगळ्यांना पाठवू. आपण घाबरतो आणि आपण ते पैसे देखील ट्रान्सफर करतो. That is never ending. ते मागतच असतात. व्हिडिओ त्यांच्याकडे आहे, बनला आहे ऑलरेडी. त्यामुळे मी सांगतो की unknown phone numbers, unknown messages, unknown friends, friends म्हणू शकत नाही अननोन व्यक्तींना आपण, असं काहीही असेल सोशल मीडियावर तर कम्प्लीट नो नो, बिलकुल नाही कम्युनिकेशन करायचं, बिलकुल नाही. एक तुमचं चुकीचं पाऊल तुमचं, मी अमरावतीमध्ये असताना एका चांगल्या डॉक्टरनी सुसाईड केलं होतं याच्यामध्ये, सेक्स्टॉर्शनमध्ये, कारण बदनामीची भीती असते आपल्याला सर्वांना. तर एक चुकीचं पाऊल सर्वच नष्ट करू शकतं. त्यामुळे ही गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवा. सायबर फ्रॉड जर झाला, होतात हे सांगितलं, तर झाला तर दोन गोष्टी आहेत. एक तर तुम्ही हुशार असाल तर तुम्ही तुमच्यासोबत सायबर फ्रॉड होऊ देणार नाही, पण तुम्हाला समजतं हा समोरचा नंबर फ्रॉड आहे, तर काय करायचं? तुम्ही हुशार होता, तुमच्यासोबत झाला नाही, पण इतरांसोबत झाला नाही पाहिजे. चक्षू नावाचं पोर्टल आहे. कुठलं? चक्षू. तुम्ही गुगल कराल चक्षू पोर्टल, चक्षू पोर्टल ओपन करा आणि जे सस्पेक्टेड फ्रॉडस्टर्स आहेत, फ्रॉड झाला नाही परंतु तो कन्फर्म फ्रॉड आहे, तुम्हाला लालच किंवा भीती दाखवत आहे, तुम्ही ते रिपोर्ट करू शकतात. सेंट्रल रजिस्ट्री आहे, त्याच्यामध्ये तो नंबर ब्लॅकलिस्ट केला जातो आणि त्या नंबरकडून कुठल्याही प्रकारचा फ्रॉड होऊ शकत नाही. एक दुसरी गोष्ट, चलो तुम्ही होऊ दिला नाही परंतु झाला तुमच्यासोबत फ्रॉड, मग काय कराल? तुमचे काहीतरी पैसे गेलेत तर काय कराल? तर आपण फ्रॉड झाल्यानंतर रिपोर्टिंगसाठी NCCRP portal आहे, National Cyber Crime Reporting Portal. तुम्ही त्याच्यावरती लॉग इन करून किंवा गेस्ट म्हणून देऊ शकतात, किंवा मग 1930 is the toll free number. काय टोल फ्री नंबर सायबर फ्रॉडसाठी? 1930. त्या टोल फ्री नंबरवर आपण कॉल करू शकतात. तात्काळ कॉल करणं आवश्यक आहे, जेणेकरून तुमचे जे बँक अकाउंटमधून दुसऱ्या बँक अकाउंटवर पैसे ट्रान्सफर झालेले ते फ्रीज होतात बँक अकाउंट आणि तुमचे पैसे परत मिळतात. I hope की तुम्हाला सगळ्यांना समजल्या आहेत काही महत्त्वाच्या गोष्टी. काही बोर नाही झालं सगळ्यांना? कुणाला बोर झालं आहे का? Thank you. नाहीच म्हणाल तुम्ही तर. मी सकाळ ग्रुप आणि यंग इन्स्पिरेटर्स नेटवर्क यांचा खूप खूप धन्यवाद करेल की त्यांनी मला इथे बोलवलं आणि सगळ्यात महत्त्वाचं, शेवटच्या सत्काराच्या आधी मला बोलायला इथे ऑपॉर्च्युनिटी मिळाली. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.